गार्डनं पलंगाची मागणी केली होती. आरोपींना कुठलीही विशेष वागणूक नाही, सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी दावा केलाय.
हा निव्वळ योगायोग आहे. मी आत्ता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा, तर ते आपण जशी आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे. पोलीस स्टेशन परिसरामध्ये सर्वसाधारण 22 CCTV कॅमेरे आहेत आणि ते सर्व अद्ययावत आहेत आणि सर्व यंत्रणा सुसज्ज आहे, सुरक्षित आहे. कोणी म्हणजे तिथे वेगळं कुठलंही कृत्य, दुष्कृत्य हे करू शकत नाही. वारंवार वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत आहेत, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट किंवा असं काही नाही आहे.